नमस्कार मंडळी, कसे आहात? मी गीतांजली आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे. मंडळी, कोणताही बदल आपल्याला परिस्थिती स्वीकारायला कसा शिकवतो किंवा एखादी परिस्थिती आपल्यामध्ये कोणकोणते बदल करते हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ज्यावेळी आपल्याला खूप उदास वाटतं, काहीही झालं तरी क्षणात आपण निराश होतो, अगदी निरर्थक वाटू लागतं. कुणी काहीही बोललं तरी आपल्याला ते सहन होत नाही, कशातच रस वाटत नाही. नेहमीची आपल्या जवळची माणसं काही बोलले तरी आपल्याला ते लगेच वाईट वाटतं आणि एकटेपणा जाणवतो. मंडळी, त्यावेळी आपण काय करतो? आपण त्यावेळी स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा इतरांना दोष देऊन रिकामं होतो, परिस्थितीला दोष देतो. पण त्याचवेळी आपण स्वीकार केला पाहिजे तो म्हणजे आपल्यामध्ये बदल करण्याचा. आपण तेच ते कायम विचार करतो, सतत तेच ते तेच ते घोकत राहतो. वेळ बदलते, सकाळची संध्याकाळ होते, संध्याकाळचा पुन्हा दिवस उगवतो. मंडळी, जर निसर्ग आपल्याला गरजेनुसार बदल शिकवतोय तर आपण का नाही समजून घ्यायचं? आपण निसर्ग नियमाप्रमाणे का नाही वागायचं आपलं आयुष्य सुंदर बनवण्यासाठी? आपण इतरांकडून बदलाची अपेक्षा करतो. हा तर माझ्याशी आत्तापर्यंत चांगलं वागत होता, आज अचानक काय झालं याला असं वागायला? हा खूप वेगळा वागतोय, अरे ही माझ्याशी असं का बोलतीये? पण या सगळ्याचा विचार करून त्यामध्ये अडकण्याची ही वेळ नसते आणि आपण नेमकी तीच चूक करतो. आपण सतत हाच विचार करतो की हे असं कसं वागू शकतात माझ्याशी, इतर कोणी काय वागते यापेक्षा मला कसं वागलं पाहिजे हे लक्षात घेऊन आपण आपल्यामध्ये बदल केला तर नक्कीच आपल्याला इतरांकडून अपेक्षा वाढणार नाहीत. इतरांच्या वागण्याचं बाजूला ठेवा, पण आपण आपलं काम योग्यरित्या करत असतो अगदी अचूक, पण काही वेळा अशी काही चूक आपल्याकडून घडते आणि सगळंच बिघडून जातं. आणि त्यावेळीसुद्धा आपण हाच विचार करत वेळ घालवतो की हे सगळं अचानक कसं घडलं, मी तर नेहमीप्रमाणे त्याच पद्धतीने सगळं केलं, मग आताच का ही चूक घडली? पण यावेळी आपण त्या घडलेल्या चुकीतून शिकायची गरज असते आणि तेच काम करण्याचा आपल्या पद्धतीत आपण बदल करण्याची गरज असते. बदल हा गरजेचाच असतो मंडळी. काळानुसार जसं आपण आपल्या राहणीमानात बदल करतो तसंच आपल्या वागण्यात आणि विचारांमध्ये सुद्धा बदल केला तर कधीच कोणत्याही वेळी कोणतीही परिस्थिती, कोणती व्यक्ती, कुणाचं वागणं, कुणाचं बोलणं आपल्यावर परिणाम करणार नाही. मंडळी, आपलं नैराश्य, आपल्यातील नकारात्मकता ही आपल्याच विचारांमुळे वाढते. म्हणून आता आपणच आपल्याला त्रास देणाऱ्या नकारात्मक विचारांचा त्याग केला पाहिजे आणि प्रत्येक वेळी काहीही घडलं तरी त्यावेळी कोणाकडून काहीच अपेक्षा न करता स्वतःमध्ये बदल केला तर येणाऱ्या प्रत्येक क्षणात आपण जे घडेल त्याची काळजी न करता त्याचा स्वीकार करायला शिकू. कारण मंडळी, बदल माणसाला परिस्थिती स्वीकारायला शिकवतो. बदल माणसाला निराश राहण्यापासून लांब ठेवतो. बदल माणसाला अस्वस्थ होण्याची वेळ येऊ देत नाही. बदल इतरांवर अवलंबून न राहता, कोणाकडून कोणतीच अपेक्षा न करता स्वावलंबी जगायला शिकवतो. म्हणून योग्य वेळी योग्य तो बदल आपण आपल्यामध्ये करावा, म्हणजेच आपल्याला समोर येईल ते अगदी सहज स्वीकारता येईल. Thank you.